शूट झालं की फ्री टाईममध्ये प्रथमेश सर्वात जास्त काय करतो?
तडक घरी जातो.
<laughs>
प्रथमेश ना हिडन टॅलेंट सांगतेच.
ब्रेकिंग न्यूज मटाला.
कमीत कमी बोलून खोड्या काढणे.
हो, समोरच्या. हा, अच्छा, नशीब खोड्या काढणे म्हणलीस.
मुंबईत पाय ठेवल्यानंतर लोकलच्या गर्दीत घुसल्यावर आपल्याला अभिनय करायचा आहे, त्याच्यासाठी मी मुंबईत जाणार आहे. आले आणि ती गर्दी बघितली, त्याच्यानंतर जे एक फिलिंग आलंय मनात की ही मुंबईची गर्दी आहे ज्ञानदा, ह्याच्यात आता तू कशी तुझी जागा निर्माण करतेस ते तुझं तुला बघायचं.
हं.
प्रेम पेक्षा मला असं वाटतं रिस्पेक्ट हे माझ्यासाठी आता जास्त महत्त्वाचं आहे. आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा नजरा नजरेत झालेलं प्रेम, मग मग लग्न झाल्यावर असं वाटलं जबाबदारी एक प्रेम आहे.
हं.
आता असं वाटतं की अ, एकमेकांना समजून घेणं जास्त प्रेम आहे. की माझं जर डेस्टिनेशन असेल काही लाईफचं तर माझं चर्चगेट असावं, की म्हणजे काम तर खूप आहे पण एक फील पण आहे भाई.
पाहता तुला धुंद लागली, नजरशी नजर तू जोडली, दिवसा कशी ही उगवली रे चांदणी.
कमाल. छोटासा गेम खेळूयात आपण. छान छान गोष्टी बोलायच्या दोघांबद्दल आणि Rapid Fire.
ये अच्छा.
सो सगळ्यात आधी शूट झालं की फ्री टाईममध्ये प्रथमेश सर्वात जास्त काय करतो?
तडक घरी जातो.
<laughs>
हो.
ए नाही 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 असं नको.
वा वा, तडक घरी. अरे काय, हा डिस्कस करायचे पण फार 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 नाही, म्हणजे तडक घरी जातो.
डिस्कस करायचे, डिस्कस खूप करायचे.
ज्ञानदा काय करायची?
ज्ञानदा अ, उद्या काय शेड्यूल आहे सिरियलचं आहे ती बघायची, शेड्युलरला फोन करायची, नसेल तर ती घरी जाऊन कदाचित झोपत असेल.
ओके. सेटवर सोबत काम करताना एकमेकांची आवडलेली गोष्ट आणि न आवडलेली गोष्ट सुद्धा दोघांची एकमेकांची.
आवडलेली गोष्ट ज्ञानदाची मी ही सांगेन की तिला एक अ, काय म्हणूया, तिच्याकडे तिची एक वेगळी स्टाईल आहे जी अ, जी काय म्हणूया ती चांगल्या प्रकारे प्रेझेंट करू शकते. सो ती या सिनेमात पण तिने चांगली वापरलेली आहे.
हं.
म्हणजे अ, काय म्हणूया की फक्त काय म्हणूया की छान दिसणं हेच हे नसतं, त्या कॅरेक्टरशी थोडंसं सोलफुल असणं, त्याच्याशी कनेक्टेड वाटणं हे पण फार गरजेचं आहे.
हं.
म्हणजे ते ते तिने आणलंय. सो तो जो सोल आहे तो तिने या कॅरेक्टरमध्ये आणलाय आणि ती प्रत्येक कॅरेक्टरमध्ये आणतच असेल, नो डाऊट. सो ते मला खूप तिचं आवडलं.
न आवडलेली गोष्ट नाही कोणतीच.
न आवडलेली गोष्ट अ, काय कुठलीच अशी काही न आवडलेली गोष्ट नाही आहे.
कोणतीच नाही, काहीच नाही.
फक्त मला असं वाटतं की तिने स्वतःची काळजी घेतली पाहिजे, एवढंच मला वाटतं की स्वतःच्या हेल्थची काळजी घेतली, एवढंच एक बस.
किती आणि आ- ऐकते ती एकदम मन लावून, टक लावून.
हो, कारण ती आताही पाच वाजता झोपली आहे मला असं वाटतं.
<laughs>
आजही तिने सिरियल शूट करून तिथे आली, सो त्याच्यामुळे ती काळजी घेणं फार गरजेचं आहे.
प्रथमेश बद्दल तू काय सांगू शकतो?
अ, Prathamesh is a team player. एकट्याला एकटा तो बऱ्याच गोष्टी करू शकतो. He is very much capable of doing anything.
हम्म.
पण त्याला टीममध्ये आणि टीमसोबत काम करायला त्याला आवडतं एफिशियंटली आणि एफर्टलेसली.
हम्म.
आणि अ, त्याच्यासाठी टीममध्ये आणि सेटवर जे वातावरण असलं पाहिजे अ, त्या गोष्टी त्याला मॅटर करतात हेही महत्त्वाचं आहे आणि ते वातावरण चांगलं कसं ठेवायचं हेही त्याला माहिती आहे. ती क्वालिटी प्रथमेशमधली मला खूप आवडली. सी, तो ॲक्टर उत्तमच आहे हे माहीत आहे आणि which is a proven fact.
हम्म. proof झालं.
पण अ, ह्या सिनेमात एक वेगळं कॅरेक्टर आणि एका वेगळ्या ढंगात प्रथमेश असताना सुद्धा ॲट the same time सेटवरती जे वातावरण त्याला हवं असायचं ते नुसतंच मला असं वातावरण आवडतं म्हणण्यात काही पॉईंट नाही आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आपल्यालाही एफर्ट्स घ्यायला लागतात. ते एफर्ट्स तो फार अ, छान पद्धतीने अ, घेतो. सगळ्यांना अ, सगळ्यांना तो कम्फर्टेबल करतो असं मी म्हणेन.
ओके. एकमेकांचा हिडन टॅलेंट जे ओळखलंय नवीन.
हिडन टॅलेंट,
हां,
हिडन टॅलेंट काय आहे? हा, हे ही ही गाते छान. हा, हे मी अ, म्हणजे हिडन नसेल करायची ते, पण त्यावेळी माझ्यासाठी ते हिडन होतं सेटवर. सो ती गाते छान.
म्हणजे प्रथमेशला म्हणायचं आता एखादं छोटंसं गाणं व्हावं असं काय?
हा, या सर्दीमध्ये
नाही गं, नाही नाही, माझा सर्दीत मला नाही,
<laughs>
छान एक
नाही नको गं मला.
एक छोटंसं प्रेम प्रेमकथे रिलेटेड होऊन जाऊ दे.
असं गाणं होऊन जातं. येस,
बापरे,
प्लीज प्लीज.
आपलंच गाणं गा ना ते पाहता तुला. ते आलं असेल मला वाटतं अजूनपर्यंत. हा, हा इंटरव्ह्यू लेट जाईल ना, उद्या येईल ते. तू गाऊ शकतेस. पाहता तुला धुंद लागली.
नाही छान झालं तर आपण कट करू. तुला नाही आवडलं तर.
अगं खूप सर्दी झाली आहे
अरे हे बघ,
<laughs>
मला.
माझ्या या आवाजापेक्षा तू तर बरी गाशील, त्याच्यापेक्षा तू गाऊ शकतेस.
दोघं एकत्र गाणं आहे.
हा, मी मी गातो, तूही गा. पाहता तुला धुंद
माईक.
पाहता तुला धुंद लागली नजरेशी, काय थांबा थांब जरा थांबा.
नजर नजरशी तो नजरशी नजर तू जोडली,
स्वप्नातली दिवसा कशी ही उगवली ही चांदणी.
दिवसा कशी ही उगवली ही चांदणी,
ओके हा.
पाह
पाहता तुला धुंद लागली
नजर नजर तू जोडली, दिवसा कशी
नजरेशी नजर तू जोडली दिवसा कशी ही उगवली रे चांदणी.
रे चांदणी.
कमाल.
पुढे काय?
तू तू माझा जसा लागतो कुणी, ओळख जशी वाटते जुनी, का का सारखे वाटे मला पहावे तुला,
ओळख जशी का सारखे वाटे मला पहावे तुला,
वाह!
न ना पुन्हा
तू भेटना पुन्हा भेटना पुन्हा भेटना पुन्हा, तू भेटना पुन्हा भेटना पुन्हा भेटना पुन्हा.
भेट
वाह!
बघितला मास्टर बघितलं, ही छान गाते आमच्यापेक्षा, म्हणजे छानच गाते.
कमाल. प्रेक्षक खुशच होणार आहेत आता. <laughs> छान, सुंदर. <laughs> आता प्रथमेशचं सांगायचं हिडन टॅलेंट.
माझं हिडन टॅलेंट मी
तुझं राहिलं ना, ज्ञानदा सांगेल. <laughs>
क्रिकेट नाही, क्रिकेट हे तुझं हिडन टॅलेंट नाहीये.
एक अच्छा.
प्रथमेश ना हिडन टॅलेंट सांगतेच.
हा
ब्रेकिंग न्यूज मटाला. <laughs>
कमीत कमी बोलून खोड्या काढणे.
हो समोरच. अच्छा, नशीब खोड्या काढणे म्हणलीस.
नाहीतर काय
करेक्ट. तुला
हो हो,
म्हणणार होती?
कळलंय ना मला काय म्हण.
कमीत कमी बोल बोलून जास्तीत जास्त इम्पॅक्ट देणारा प्लेअर आहे मी.
कमीत कमी बोलून खोड्या काढणे, हळूच हळूच
हो
अच्छा, टोमणं म्हणायचं.
चिमटा काढून कधी जाईल तो काही कळणारही नाही असं.
हो,
हा.
ओके.
टॅलेंट आहे भाई.
सेटवर स्वतःची चूक लपवण्यासाठी दोघंही काय करतात?
मुळात आम्ही चुकतच नाही.
<laughs> हा मोठा जोक होता.
हा मुळात मी कधी चुकतच नाही.
<laughs> ओके.
नाही, असं लपवाछपवी नाही झाली.
नाही नाही चुकलो, सॉरी,
चुकलो, सॉरी.
ओके.
लपवायचं कशाला?
Take continue.
अगं सेटवर किती माणसं असतात, कोणाकोणासमोर तू काय काय लपवशील.
हो,
ओके. सो अ, तुमच्या आयुष्यात असा कोणता अ, कोणता टप्पा जिथे लोकल ट्रेनमध्ये घेतलेल्या निर्णयामुळे काही घटना घडल्या किंवा तुमचं आयुष्य बदलून गेलं असं काही?
मला असं वाटतं की एकांकिका स्पर्धा आम्ही जेव्हा जिंकलो होतो I N टीची, आणि ती I N टीची ट्रॉफी घेऊन आम्ही जेव्हा ट्रेनमध्ये आलो आणि त्यावेळी कुठेतरी असं डिसाईड केलं होतं की नाही आपण ॲक्टरच बनायचं. म्हणजे बालक पालक जेव्हा एकांकिका होती बी पी नावाची, तेव्हा त्या ट्रॉफी, त्या सिल्वर कलरची ट्रॉफी असते एक त्या I N टीची, फार गोड असते. आम्हाला ती तीन वर्ष म्हणजे दोन वर्ष सलग आम्हाला मिळाली होती, तिसऱ्या वर्षी आम्ही सेकंड आलो होतो. ती ट्रॉफी बघून मला अजूनही तिचा चेहरा आणि म्हणजे ते तिचं जे रूप होतं ते अजूनही आठवतं. आणि ते बघून कुठेतरी असं वाटतं की बॉस आपण, म्हणजे ती ट्रेनमध्ये बघून असं वाटलं होतं की आपण बॉस ॲक्टर व्हायला पाहिजे. कारण काय होतं सेलिब्रेशनमध्ये आपण खूप गुंग असतो, स्टेज बीजमध्ये असं फुल ए वगैरे एक्साइटमेंट खूप असते, आपल्याला हे मिळालं, आपल्याला ते मिळालं.
हं. खरं आहे.
आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण ट्रेनमध्ये बसतो तेव्हा ते एक एक शांतता असते, सगळं सेलिब्रेशन झालेलं असतं, मग ते ट्रॉफी आणि त्यावेळी ते फोटोज बिटोजचं फार काही नव्हतं.
हं, हं, हं.
सो ती ट्रॉफीला बघणं, त्या ट्रॉफी ती अशी ती अशी अजूनही मला आठवते, ते अशी ट्रेनमध्ये ती हलते आणि मी त्या तिच्याकडे बघतो आणि किती सॅटिस्फॅक्शन असतं. सो त्यावेळी डिसाईड केलेलं जे आहे की नाही बॉस ॲक्टरच बनायचं. सो ते डिसिजन कदाचित ट्रेनमध्येच झालं असेल ट्रॉफीला बघून.
कमाल. तुझं आहे का?
अ, मुळात मी लोकलने खूप क- कमी अ, प्रवास केला आहे, पण अ, मुंबईत पाय ठेवल्यानंतर लोकलच्या गर्दीत घुसल्यावर आपल्याला अभिनय करायचा आहे, त्याच्यासाठी मी मुंबईत जाणार आहे. आले आणि ती गर्दी बघितली, त्याच्यानंतर जे एक फिलिंग आलंय मनात की ही मुंबईची गर्दी आहे ज्ञानदा, ह्याच्यात आता तू कशी तुझी जागा निर्माण करतेस ते तुझं तुला बघायचं.
हं.
अ, गर्दी तुला धक्के मारेल, तुझा धक्का काही लोकांना लागेल, तो कसा कमीत कमी लागेल आणि तू कशी पुढे पुढे जाशील आणि स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करशील, हे आता तुझ्या हातात आहे.
हं.
हे जेव्हा मला रिअलाईज झालं होतं मुंबईत आल्यानंतर, अ, ते मी नाही विसरू शकत.
हं.
म्हणजे ती ती गर्दी, पण त्या गर्दीने अ, तितकंच अ, शिकवलंय आणि हॉन्ट केलंय, पण अ, तरीसुद्धा तो एक्सपिरियन्स मला जो आलाय तो मी अ, कधीच नाही विसरणार. की ही गर्दी आहे पण तिथे तुला उभं राहायचंय आता, म्हणजे नो एक्सक्यूज, हे मला शिकवलंय मुंबई लोकल.
ओके. अच्छा. चित्रपटात छान लव्ह स्टोरी आहे. सो त्यामुळे प्रेमाचा अर्थ तुमच्यासाठी काय आणि खास क्षण कोणता आहे का प्रेमा रिलेटेड?
मला प्रेमपेक्षा मला असं वाटतं रिस्पेक्ट हे माझ्यासाठी आता जास्त महत्त्वाचं आहे.
हं.
प्रेम is equal to थोडासा रिस्पेक्ट झालेला आहे. आणि जे काही अंडरस्टँडिंग दोघांमध्ये असतं जास्तीत जास्त, तेवढं अ, जास्त समजून घेण्याचा प्रयत्न जो असतो, अ, आपल्याला समोरच्याचं पटलेलं नसतं तरी ते पटवून स्वतःला त्याच्यासाठी उभं राहणं जे आहे ते मला असं वाटतं की आत्ता या स्टेजला मला असं वाटतं प्रेम आहे माझ्यासाठी.
हं, हं.
आणि अ, ते प्रेम असंच सुरू राहणार आहे. हळूहळू प्रेम तुम्हाला काही ना काहीतरी शिकवत राहतं. म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा नजरानजरेत झालेलं प्रेम, मग अ, मग लग्न झाल्यावर असं वाटलं जबाबदारी एक प्रेम आहे.
हं, हं. हं.
आता असं वाटतं की अ, एकमेकांना समजून घेणं जास्त प्रेम आहे. कदाचित पुढे जाऊन अजून काहीतरी एकत्र राहणं कदाचित प्रेम म्हणजे आता आम्ही एक शेड्यूल बघता आम्ही एकत्र राहत फार नाही.
हं, हं.
म्हणजे कदाचित मी शूटिंगला असतो, कधी ती सकाळी असते, आता मी इंटरव्ह्यू देतो तर ती आता मला पुण्याला जायचं आहे.
हं, हं.
सो ते सगळं एकत्र वेळ घालवणं कधी कधी प्रेम असतं.
हं, हं.
सो ते ते जे आहे ना की समजून घेणं आणि एकमेकांना वेळ देणं, रिस्पेक्ट देणं, हे जास्त आता प्रेमाची व्याख्या जी आहे ती बदलत चालली.
जुळून येत. कमाल.
रिस्पेक्ट तर खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे अ, आणि म्हणजे आप एकमेकांच्या कामाप्रती सुद्धा तो रिस्पेक्ट असला पाहिजे. अ, कारण अ, आता इतक्या गोष्टी ओपन झाल्या आहेत, प्रत्येकाचं करिअर म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये करिअर करतायत माणसं. सो त्या अ, कामाप्रती सुद्धा, एकमेकांच्या कामाप्रती सुद्धा तितकाच रिस्पेक्ट असला पाहिजे आणि त्या अ, त्या माणसाचा तर अगदीच म्हणजे असलाच पाहिजे.
हं.
जो तो रिस्पेक्ट आणि अ, समजून घेणं एकमेकांना स- सर्वतोपरी.
हं.
म्हणजे हल्ली सगळ्या गोष्टी परफेक्ट करायच्या मागे फार धावतोय आपण, पण अ, एखादा माणूस आपल्याला आवडत असेल तर you have to accept that person with his or her flaws also.
Yes.
कुठलाही माणूस अ, शंभर पैकी शंभर वाव ही मुलगी चांगलीच आहे, वाव ही मुलगी, हा मुलगा चांगलाच आहे, त्याच्यामध्ये काहीतरी एखादी गोष्ट जरी अ, पटली नाही किंवा पुढे जाऊन नाही पटली किंवा हे ह्याच्यातली ही गोष्ट मला आवडत नाही, पण ठीक आहे,
हं.
हम्म.
म्हणजे तीच मजा आहे, तीच गंमत आहे. आणि अ, त्या गोष्टी आपण एकमेकांच्या समजून घेऊन अ, तो जो एक प्रवास आपल्याला पुढे करायचा असतो, बऱ्याच गोष्टी अचीव्ह करायच्या असतात, त्याच्यासाठी एकमेकांनी एकमेकांना दिली जाण्या म्हणजे देणारी साथ महत्त्वाची आहे, ती कंपॅनियनशिप खूप महत्त्वाची आहे.
हं.
आणि अ, त्याच्यासाठी ॲक्च्युली एकमेकांना समजून घेणंच जास्त महत्त्वाचं आहे.
कमाल.
सो तेच माझ्यासाठी प्रेम आहे.
अच्छा. अनेक वेळा ना काही खास ठिकाण, काही खास जागा आपल्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. तर तसंच स्टेशन, कोणतं स्टेशन असं महत्त्वाचं किंवा खास आहे का?
Pune station, Dadar station, Andheri station, C S T station आणि
<chuckles> का?
आगला स्टेशन पण म्हण ना त्याच्यात.
<laughs> नायगाव.
<laughs>
आणि नायगाव, <laughs>
मिस नाही, मिस नाही.
<laughs> ओके.
कारण मी मिस नायगाव आहे, सो नायगाव.
आणि का पण सांगायचं कारण?
माझ्यासाठी तर अ, विलेपार्लेच खूप स्पेशल आहे. कारण एकतर अ, एकतर काय असतं, एक तुम्ही एक म्हणजे आता नॉर्मल तुम्ही जगत असता किंवा तुम्ही एखाद्या चाळीत राहिलेले असता आणि तुम्हाला असं स्वप्न असतं की बाबा रे आपण इथे शाळेत जाऊ, इथे कॉलेजला जाऊ.
हं.
तर मला फार वाटत होतं की आपण विलेपार्ले म्हणजे विलेपार्ले जे पार्ले टिळक आहे तिकडे आपण शाळेत जावं.
हं. हं, हं, हं.
तर तिकडे काय मला ॲडमिशन मिळालं नाही, मला परांजपेला मिळालं. म्हणजे त्याचीच एक शाखा आहे, अंधेरीतच आहे. तर अंधेरी परांजपे तुला तर माहितीच आहे परांजपे.
हं, हं.
तर परांजपे अ, जे स्कूल आहे ते अंधेरीच्या या साईडला आहे आणि परांजपे या अशा ठिकाणी आहे की तू दोन मिनिटं चालत जर पुढे गेलीस तर तिथे पार्ला सुरू होतो.
हं. हं, हं.
सो पार्ल्यात जाणं, पार्ल्यात काहीतरी असणं हे फार त्यावेळी फार महत्वाचं होतं माझ्यासाठी.
हं.
उगाचच काय माहिती आपल्याला असं ना एक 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 ठिकाण असतं आपल्याला की पार्ल्यात, अरे पार्ल्यात खूप मराठमोळे सण खूप साजरे होतात, मराठमोळे कॉलेजेस आहेत, तिकडे मराठी माणसं खूप आहेत.
हं, हं. एक आवड.
सो ते असं एक कनेक्शन होतं त्यांच्याशी. आणि मला लकीली डहाणूकर कॉलेज लागलं आणि डहाणूकर कॉलेजमधनं मग मी ॲक्टिंगची सुरुवात केली आणि सगळंच पार्ल.
हं.
सो ते जे पार्ल्याचं जे कनेक्शन आहे ना ते वेगळंच आहे माझ्याशी.
हं.
म्हणजे विले पार्ले म्हटलं का मला सगळंच असं फ्लॅशबॅक जातो अख्खा की मला विले, एक तर विले पार्ले ते बिस्किट कंपनी असायची माहितीये, ते बिस्किट कंपनी, अरे तिथून ते सुट्टी सुट्टी बिस्किटं घेण्यासाठी आमचा स्ट्रगल असायचा की अरे सुट्टी बिस्किटं मिळतात.
वॉव! हं, हं, हं. हं, हं.
सो ते त्या कंपनीमध्ये आम्ही शाळे थ्रू गेलो होतो. सो ते बिस्किटं
तुला मोटिवेट पण केलं आणि पार्ल्यानेच प्रथमेश घडवला.
घडवलंय खरंच. आणि ती बिस्किटं चोरली बिरली आहे त्यांना आमच्या शाळेतल्या मुलांनी वगैरे, मग त्यांना साईडला ठेवलं वगैरे, असे सगळे किस्से पण पार्ल्यासोबत झाले.
कमाल. हं.
सो पार्ल्यात नाटक झालंय, कॉलेज झालंय, शिकणं झालंय, चुकणं झालंय, सो सगळंच पार्ल्यात झालेलं आहे.
हं. हं. कमाल. जर तुमचं आयुष्य ही एक लोकल ट्रेन असेल तर त्याचं डेस्टिनेशन काय असावं?
नायगाव.
काहीतरी वेगळं दे ना उत्तर, मगाशी दिलंच नाही का?
मिस नायगाव
<laughs>
आत्ता नायगावच.
बरं.
मिस नायगाव माझं नाव आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यांनाच नायगावला या, माझ्या आमच्या लोकलमध्ये बसा, हेच महत्वाचं आहे.
आणि चित्रपट पहा.
आणि आमच्यासाठी डेस्टिनेशन नाही, आमच्यासाठी तो प्रवास महत्वाचा आहे ऍक्च्युली,
प्रवास
हं.
कारण तेवढाच वेळ मिळायचा ग आशिष आणि मिस नायगावला एकमेकांना बघण्यासाठी सुद्धा.
मिस नायगावला एकमेकांकडे बघायला.
सो तो प्रवासच आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी मा-, माझ्यासाठी नायगाव हे डेस्टिनेशनच खूप इम्पॉर्टंट आहे.
येस.
करेक्ट? <laughs> हो
<laughs>
<laughs>
ना.
माझ्यासाठी आता आहे हार्बर लाईन. मुंबई लोकलच्या नंतर काय?
आणि प्रथमेशसाठी?
मला तर असं वाटतं की म्हणजे जसं पार्ल्याचं होतं ना, तसं माझ्या माझं आहे थोडं चर्चगेट आणि सी एस टी बद्दल माझं थोडंसं आहे की तिकडे लोक कामाला जातात आणि तिकडे समुद्र पण आहे. म्हणजे समुद्र तर आहेच, पण समुद्राचं तिकडे एक वेगळा फील येतो. म्हणजे मरीन ड्राईव्ह वगैरे तुम्ही पुढे जर गेलात तर वरळीचा समुद्र तुम्हाला वेगळा जाणवतो आणि तिकडचा समुद्र तुम्हाला वेगळा जाणवतो.
हं.
सो तिकडे मला फार असं आहे की माझं जर डेस्टिनेशन असेल काही लाईफचं तर माझं चर्चगेट असावं, की म्हणजे काम तर खूप आहे पण एक फील पण आहे भाई.
हं, हं,
एक म्हणजे म्हणजे तू जर कामात ना असं तू समुद्राकडे आलास तर डायरेक्ट तुला असं एक मस्त एक रिलॅक्स फील येतं, मजा येते.
हं.
सो तो एक फील मला असं वाटतं माझं जर डेस्टिनेशन असेल तर चर्चगेट किंवा सी एस टी असेल.
येस. सो शेवटी मुंबई लोकल हा चित्रपट प्रेक्षकांनी का पाहावा याची कारणं द्यायची, प्रत्येकाची कारणं वेगवेगळी असावी.
वेगवेगळी असावी.
हो हो.
बरं. मला असं वाटतं की मुंबई लोकल हा अ, तुम्हाला जसा दिसतो आहे तितका सोपा सिनेमा नाही आहे करण्यासाठी, कारण तो काळ उभा करणं, अ, आमचे निलेश राठी सर आहेत, अभिजित आहे किंवा सुमित आमचा जो आर्ट डिरेक्टर आहे, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याच्यात एक खरी स्टोरी म्हणजे सत्य घटनेवर आधारित स्टोरी करणं हे फार डिफिकल्ट आहे आमच्या सगळ्यांसाठी.
हं, हं.
सो याच्यासमोर कुठलाही सिनेमा आला, काहीही आलं तरी प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा प्रेमाचा सिनेमा आहे, सो त्याच्यामुळे प्रेमाने ह्याच्यावर प्रेम करा खूप जास्त आणि प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा.
हं. वा.
कोणीही ओ टी टीवर येईल, टी व्हीवर येईल तेव्हा बघू वगैरे असं म्हणू नका. प्लीज थिएटरमध्ये जा आणि खूप सारी तिकीटं काढून, अ, मुंबई लोकल थिएटरमध्ये जाऊन बघा.
कमाल. ज्ञानदा.
वेगळं उत्तर.
ॲक्च्युली त्या लोकलचं लोकलच्या डब्याचं ग्रँजर मोठ्या पडद्यावर बघण्यात जास्त मजा आहे. अ, त्यामुळे अ, हा सिनेमा थिएटरमध्ये बघाच. आणि अ, मुळात कुठल्याही प्रवासाची मज्जा आणि त्यात फुलणारं प्रेम ही अनुभवण्याची गोष्ट आहे आणि अ, ते प्रत्येकाने अनुभवावं अशी माझी रादर मुंबई लोकलच्या पूर्ण टीमची ही इच्छा आहे. अ, एक अ, बरेच पैलू आहेत ह्या कथेला, अ, बरेच पैलू आहेत ह्या लव्ह स्टोरीला आणि ह्या कॅरेक्टर्सना सुद्धा, सगळ्याच कॅरेक्टर्सना. आणि अ, ते प्रत्येक पैलू उलगडताना अ, ब- अनुभवायला मिळणं ही खूप अ, छान आणि सुदिंग गोष्ट आहे. अ, आणि सर ॲक्च्युली मगाशी म्हणाले होते की अ, आणि which is correct, teaser आणि ट्रेलरमध्ये अ, जी गोष्ट दिसतीये त्याच्याही पेक्षा कैक गोष्टी सिनेमात घडतायत आणि ती प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे आणि ती प्रत्येकाला रिलेट करणारी आहे.
हं.
त्यामुळे अ, आणि मुळात तो नॉस्टॅल्जिया एक जो आहे ना त्या जुन्या लोकलचा आणि त्या प्रेमाचा, म्हणजे लोकल ही मुंबईपुरती अ, ब- सीमित आहे खरं तर, पण प्रेम हे प्रेम ही
हं. हं.
युनिव्हर्स.
युनिव्हर्सल गोष्ट आहे.
हं.
अ, त्यामुळे ते प्रेम अनुभवण्यासाठी अ, आशिष आणि मिस नायगावला आणि अ, ह्या प्रेमकथेला अनुभवायला आमच्या लोकलमध्ये येऊन बसा.
कमाल. सर.
सगळं तर सांगितलं,
<laughs> काहीच राहिलं नाही.
<laughs> प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये हेच म्हणतात, सगळं तर सांगितलंय, सगळं तर सांगितलंय.
राहिलंच नाही माझ्याकडे. <laughs> खरं तर ती
<laughs>
त्यांना पहिलं विचारलं पाहिजे ऍक्च्युली.
खरं तर प्रत्येकाची जी आयुष्यातील जी गोष्ट असते, घटना असते, ओके, एक प्रत्येकाचं एक आयुष्य असतं, ते या फिल्मच्या आतमध्ये आहे आणि तुम्ही जेव्हा ती बघाल तेव्हा ती तुम्हाला आपलीशी वाटेल, म्हणजे मुंबई लोकल आहे.
हं. हं. येस, कमाल. सो या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि Success पार्टीला
Yes, thank you.
नाही नाही नाही, अजून नाही संपलं
भेटूच.
Yes,
नाही आहे, थांबा, बाकी आहे अजून काहीतरी.
काय बाकी आहे?
अच्छा, बाकी आहे.
मी आणले का त्यांच्यासाठी, हे बघा,
अरे बापरे, हो, अरे वा वा, हे आमच्याकडनं आमच्या टीमच्या वतीने
ओ वा.
हे आमच्या टीमच्या वतीने.
तुला तिकीट. हे घे, हात लाव,
हात लावा.
<laughs> Thank you.
हात लाव, हात लाव. Mumbai local. हे बाय हे भारी आहे ऍक्च्युली.
हां, कधीतरी मला.
आयुष्यात एकदा तरी कोणावर प्रेम केलं असेल तर फ्लिप the ticket असं म्हणून असं फ्लिप करायचं.
Yes, कमाल.
ह्याची तू story वगैरे टाक.
Thank you so much. Yes, thank you.
Yes.